नमस्कार मंडळी, मी शर्मिला नगरकर माझ्या संस्कृती आणि विचार या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. स्वातीताईंबरोबरचा आपला आधीचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला आणि ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांनी आम्हाला खूप छान कमेंट्स पाठवले आहेत. रिस्पॉन्स पण आम्हाला त्या व्हिडिओजना खूप छान आलाय. पण कमेंट्समध्ये जसं श्री स्वामी समर्थ हे लिहिलं गेलं तसे बरेच प्रश्न पण विचारले गेले. बऱ्याच वेळा असं होतंय की लोक पूर्ण व्हिडिओ न बघताच डायरेक्ट स्वातीताईंना फोन करून प्रश्न विचारतात. तर आजची परत एक मी स्वातीताईंबरोबर ही एक मुलाखत घेणार आहे, काही जे लोकांनी विचारलेले प्रश्न आहेत त्यांची उत्तर देण्यासाठी. पण ही मुलाखत सुरू करण्याआधी मी सगळ्यांना असं एक आव्हान करेन की तुम्ही व्हिडिओ एकदा दोनदा बघा, व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यातली जी सेवा सांगितलेली आहे त्याच्यापैकी आपण आतापर्यंत काही केलंय का, किंवा जर केलं नसेल तर आता ती सेवा सुरुवात करा आणि मगच तुम्ही कॉन्टॅक्ट करा स्वातीताईंना, की ज्यायोगे तुमचा थोडासा बेस तयार असेल तर तुम्हाला स्वामी आदेश देऊ शकतील. कारण इथे स्वामींचे आदेश आल्याशिवाय स्वातीताई काहीच करत नाहीत. तर मला वाटतं आपण सुरुवात करूया. नमस्कार स्वातीताई.
नमस्कार.
आपल्या या मुलाखतीमध्ये जे कमेंट्समध्ये कॉमन क्वेश्चन असा एक आलेला आहे तो म्हणजे टाक म्हणजे काय. बऱ्याच लोकांना टाक म्हणजे काय हे माहिती नाहीये, तर टाकांबद्दलची थोडीशी माहिती आम्हाला आज हवी होती. थोडीशी नाही म्हणता येणार, भरपूर माहिती येते. आणि टाकांचा मानपान कसा करायचा याबद्दल आज आम्हाला माहिती सांगा.
तर आज आपण कुळदैवत, कुळाचार आणि कुळधर्म याच्यात जे आपले काही टाक आहेत त्याच्याबद्दल आपण विषय घेऊयात. तर ह्याच्यात मेन टाक आपण घेऊयात एक तर जेजुरीचा खंडोबा, म्हणजे खंडोबाचा टाक. मग आता खंडोबाचे काही बरेच ठिकाणं आहेत, तर आपण मान जेजुरीच्या खंडोबाचा ठेवून जेजुरीचा खंडोबा आहे, त्याच्यानंतर काळभैरवनाथ आहे, त्याच्यानंतर 3.5 शक्तिपीठ म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानी आईचं आहे, त्याच्यानंतर महालक्ष्मी अंबाबाई जे कोल्हापूरचे आहेत, त्याच्यानंतर माहूरला जे आपले रेणुकाई आहेत त्या आहेत, त्याचाच एक अर्ध भाग आहे ते सौंदत्तीची यल्लमा आहे आणि वणीची आपली सप्तशृंगी देवी. हे 3.5 शक्तिपीठ पण टाक म्हणून असतात. त्याच्यानंतर आपल्याकडे काही काहींकडे आपण बघतो की जोगेश्वरी आहे, तर जोगेश्वरी ह्या म्हणजे नाथ महाराजांची पत्नी आहेत, ज्यांच्याकडे महालक्ष्मी आहे त्यांच्याकडे ज्योतिबा असतात आणि बऱ्याच ज्यांच्याकडे रेणुका म्हणून आहे तर त्यांच्याकडे शिपाई म्हणून पण दिले जातात आणि काही काहींकडे साती आसरा. तर बेसिकली आपण हे 11 टाक समजून घेऊयात आणि त्याच्यानंतर त्या व्यतिरिक्तही बरेच टाक असतात आणि काही काहींकडे मुंजाचा टाक करतात आणि काही काहींकडे म्हसोबाचाही टाक असतो. तर मी एक सांगू इच्छिते की म्हसोबा हा देव हा शेतातला देव आहे, त्याला घरात कृपया करून ठेवू नका.
हे माझं जे काही माझ्या गुरूंनी सांगितलंय त्याप्रमाणे. त्याचं कारण असं, तो शेतातला आहे, त्याला शेताचं रक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे, तो घरात धुडगूसच घालणार. त्यामुळे सहसा म्हसोबा जर घरात असेल तर घरातल्या मोठ्या मुलाला त्रास होऊ शकतो. नाही झाला तर उत्तमच आहे, पण जर होत असेल आणि तुमच्या घरात म्हसोबाचा टाक असेल तर त्या टाकाचं व्यवस्थित निवारण करून तुमचे जे कोणी गुरु असतील त्यांना विचारा की ह्याचं काय करायचं. दुसरी गोष्ट, मुंजोबा असतो. आता मुंजाचा जर टाक असेल तर तुम्ही एक लक्षात घ्या, तर एखाद्या पिढीत तो मुंजा झालेला असतो, त्याला पुढे जाऊन तो मोक्षही मिळालेला असतो, पण पिढ्यानपिढ्या काही जण ते मुंजा आहे मुंजा आहे करून तो टाक ठेवतात. त्याचंही ते तुम्ही नीट निवारण करून ते टाक ठेवायचं की नाही हे तुम्ही घरातल्यांनी मिळून निर्णय घ्यावा. <clears throat> तिसरं, काही काही जणांकडे वीर म्हणून पूर्वजांचे टाक असतात, तर काहींकडे ठेवतात, पण ते कृपा करून देव जिथे तुम्ही देव मांडलेत त्याचबरोबर वीर किंवा पूर्वजांचा जो टाक असेल तो ठेवू नका. पूर्वजांचा टाक हा वेगळा ठेवा, त्यांना देवांचं स्थान नाही देता येत. किती असलं तरी देव देव असतात. त्यामुळे हे असं आहे की एका बरोबरी दुसऱ्याला देऊ नका. साती आसरा पण देव नसल्यामुळे त्या फक्त नदीतल्या देवता आहेत, पाण्यातल्या देवता आहेत, म्हणून त्यांना आपण कुलस्वामिनीचा अधिकार देत नाही, असं आहे. आज आपण पहिलं सुरुवात करूया जे खंडोबानी. तर खंडोबा म्हणजे काय, खंडोबाचा टाक कसा असतो? तर खंडोबाचा टाक, खंडोबा घोड्यावर बसलेले आहेत, ते स्वतः त्या घोड्यावर बसलेले आहेत, त्यांच्या हातात खडग आहे, त्यांच्या मागे म्हाळसाबाई आहे, म्हाळसाबाईच्या हातात तलवार आहे, खाली कुत्रा आहे, असं तुम्हाला दिसेल. तर हा झाला आपला खंडोबाचा टाक. आता खंडोबाचा टाक, तर खंडोबाची सेवा काय आहे? तर ज्यांच्या ज्यांच्या घरी खंडोबाचा टाक आहे तर त्यांनी एकदा वर्षातून एकदा तरी खंडोबाला जावे, त्याला मानपान द्यावा. तर मानपान काय आहे? साधा देव आहे तो, भाजी भाकरी खाणारा देव आहे, तो साधा देव आहे. तर त्याला काय लागतं? तर एक आपला टॉवेल टोपी न्या, त्यानंतर गूळ खोबरं, खोबऱ्याचा अर्धा तुकडाच, अर्धी वाटीच लागते त्यांना, त्यामुळे गूळ खोबरं, पंचा टोपी, 51 रुपये तिथं ठेवा आणि भंडाऱ्याचा मान देवाला. त्यामुळे तुम्ही जेजुरीला कुठेही देवाच्या इथे जाल, एक लक्षात घ्या, कुठल्याही खंडोबाला जा तुम्ही, जेजुरीत भंडाऱ्याचा मान आहे, त्यामुळे भंडारा घ्या. पहिल्यांदा जात असाल तर 1.25 किलो भंडारा घेऊन जा, देवावर उधळा. असं नाही की 1.25 किलोच पाहिजे, पण पहिल्यांदा जात असेल तर तुमचा तो देवावरचा भार असतो, ते ओझं कमी करण्यासाठी 1.25 किलो पहिला आम्ही भंडारा सांगतो आणि तो भंडारा सगळा उधळून या. तुम्ही जर देव टाक करत असाल तर तिथं जाऊन तळी भंडारा करा आणि मग घरी देवाला घेऊन या आनंदाने. देवाला घरी आणल्यानंतर तुम्ही देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवा, हे एवढंच लागतं त्याला. बरं, आता तळी भंडारा, हे तळी भंडारा कसं करायचं हे युट्यूबवर वेगवेगळ्या पद्धती आहेत, कुठल्याही पद्धतीने करा, काहीही फरक पडत नाही. त्याच्यानंतर कधी कधी करायचे तर तुम्ही तळी भंडारा हा चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकता, खंडेनवमीच्या वेळेस करू शकता, नवरात्रातही कधीही केलं तरी चालतं आणि ज्या दिवशी तुम्ही देव भेटून आले त्याच्यानंतरच्या एखाद्या रविवारी केलं तरीही चालतं. त्यामुळे असं करायचं, एकदा वर्षातनं केलं तरीही चालतं.
आता आपण बोलत होतो जेजुरीचा खंडोबा. तर जेजुरीला जायचं असेल तर पुण्यावरून तुम्हाला आपल्याला बस वगैरे आहे आणि सासवडची बस घेतली तर तिथूनही जाता येतं. फलटणची बस घेतली तरी तुम्हाला जेजुरीला जाता येतं. आणि ज्यांना जेजुरीला नाही जाता येत त्यांनी पालीच्या खंडोबालाही गेलं तर चालेल, तसं काही नाहीये. तुम्ही पालीचा खंडोबा किंवा जेजुरीचा खंडोबा कुठलाही करा, तर असं आहे. आता आपण जाऊयात नाथांकडे, काळभैरवनाथ.
काळभैरवनाथ.
काळभैरवनाथ काशीचा. तर जशी ती आपल्या सगळ्यांनी जर सिरियल्स काही पाहिल्या असतील त्याच्यामध्ये असं दाखवलंय की जेवढे काही शक्तिपीठ आहेत तिथे साक्षात महादेवांनी स्वतःचाच एक अवतार करून काळभैरवनाथ असं सगळ्या शक्तिपीठांपुढे एक काळभैरवनाथ ठेवलेला. तर त्या काळभैरवनाथाचं कार्य आहे की आईचं रक्षण करणे आणि आई जे काही काम सांगेल ते करणे, म्हणून हे काळभैरवनाथ. आता हे काळभैरवनाथांचं स्वरूप कसं आहे तर तुम्ही पाहाल तर ते हे घोड्यावरच आहेत, कारण का त्यांना काम करायचंय म्हणून ते घोड्यावर आहेत. एक हातात त्यांच्या तलवार आहे, एका हातात नाग आहे आणि त्यांच्या घोड्याच्या खाली पण एक नाग आहे. तर लोकांचं हे कन्फ्युजन होतं की हे नाग आहेत तर मग हे कोण आहेत, मग हे खंडोबा आहेत का? तर कृपया तुमच्या घरातले टाक नीट बघा. जर घोड्यावरती बसलेला एक सिंगल एक व्यक्ती आहे, एक देव आहे आणि तिथे खाली जर नाग आहे तर ते काळभैरवनाथ आहेत. तर हे काळभैरवनाथांचं कार्य एकच असतं आपल्या घरात की आपल्या घरात जे काही आई साहेबांना जे काही शक्ती प्रदान, त्यांचं जे काही काम करायचं असतं किंवा त्यांचं जे काही कार्य असतं ते त्यांचं संरक्षण करणे, याच्यासाठी काळभैरवनाथ असतात. हे त्यांचं कार्य. काळभैरवनाथांना खूप बरेच जण हळदी कुंकू लावतात, तर काळभैरवनाथांचा गुलाल हा मान आहे, त्यांचा दही भात हा नैवेद्य आहे आणि त्यांनाही पंचाटोपी किंवा फेट्याचा मान आहे. त्यामुळे तुम्ही जर तुळजापूरला गेलात तर तिथं मंदिर आहे, तुळजापूरच्या आवारातच मंदिर आहे. कुणालाही विचारा तिथं भैरवनाथाचं मंदिर कुठे आहे, तिथे जाऊन तुमचा हा भैरवनाथाचा टाक भेटवा. समजा तुम्हाला ते सापडलं नाही तरी तुम्ही आईच्या चरणाशी लावलं त्यांचा टाक तरी चालतो, पण जर शोधलं तर तुम्हाला तुळजापूरमध्ये काळभैरवनाथाचं मंदिर आहे. जर तुम्हाला तिथे सापडलं नाही तर तुम्ही जिथे राहता तिथे आजूबाजूला एखादं काळभैरवनाथाचं मंदिर असेल तिथे जाऊन तिथे टाक नका नेऊ, तिथे जाऊन फक्त मानपान द्या. त्यांचा मान हाच आहे, टॉवेल आणि टोपी. आता काही काही जण वस्त्र गावात असतील ज्यांना माहिती ते वस्त्राचाही मान देतात. तुमच्या सोयीने आहे, पैशाची अडचण वगैरे बघून तुमच्या सगळ्या गोष्टी, देवाला फक्त गुलालाचा मानही चालतो, फक्त नारळ दिला तरी चालतो, देवाचं काही नसतं, असं काही देव रुसत वगैरे नाही, पण गुलालाच्या मानावर सुद्धा देव सुखी असतात आणि समाधानी असतात. नैवेद्य त्यांचं फक्त दहीभाताचंच आहे. आता जर तुमच्याकडे जर प्रथा काही चालून आल्या असतील तर त्याही तुम्ही करा, असं काही नाहीये, पण ज्याची परिस्थिती नसती त्यांनी आपल्या देवाला गुलालाचा मान दिला तरी चालेल. तर असे आहेत हे काळभैरवनाथ. आणि हे प्रत्येक 51 शक्तिपीठ जे काय 108 आहेत, पण आपण 51 शक्तिपीठ पुरतच बोलूया सध्या, तर तिथे हे सगळे काळभैरवनाथ आहेत. प्रत्येक मंदिरात जर तुम्ही जाल, तसं तुळजापूरलाही आहे, तसं सगळीकडे हे आहे.
तर हे झाले आपले काळभैरवनाथ. आता पुढचं आपलं आहे तर त्या म्हणजे आपल्या जगदंबा आईसाहेब, सगळ्यांच्या लाडक्या आणि त्याच परीने कडक. ही भवानी म्हणजे तो आपले छत्रपती शिवाजी महाराजांनाही पावली होती. साक्षात आदिशक्ती आहे, अष्टभुजा भवानी आहे ती. जर तुम्ही मंदिरात कधी जाल आणि तिची जर मूर्ती ला जेव्हा अभिषेक होत असतात तेव्हा तुम्ही तिचे 8 हात बघू शकाल आणि तिच्या एका हातात राक्षसाचं म्हणजे आपलं महिषासुराचं एक मुंडकं दिसेल आणि तलवार आहे तिच्या हातात. तर ही अशी आपली आदिमाया आदिशक्ती. पूर्वी 8 हाताचे टाक होते लोकांकडे आणि तो महिषावरती बसलेली आहे असं पूर्वी टाक असतील, जर जुने टाक असतील तर. आता तर अगदी व्यवस्थितपणे तुळजापूरचं जसं स्वरूप आहे साडी नेसल्यावर, वस्त्र नेसल्यावर, ते स्वरूपाचं पण टाक येतं, दोन्ही स्वरूप चालतात. तर तुळजापूरच्या आईसाहेबांचं तुम्ही वर्षातनं एकदा जा, तिथे बाहेर कल्लोळ आहे किंवा शेजारी गायमुख आहे, तिथे आईला आंघोळ छान घाला, तामणात न्या आईला, तामण ठेवा, लाल वस्त्र ठेवा, आईला छान आंघोळ घाला तिथे. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू लावा आणि मग हात जावा मंदिरात, मंदिरात आईला भेटवून आणा. त्याच्यानंतर आईला वर्षातनं एकदाच जावा कृपा करून, दर महिन्याला अगदी जायची गरज नाहीये, पण वर्षातनं एकदा जावं. आईची ओटीचा जो काही मान आहे, तुम्ही साडी आणि तिची चोळीचा जो मान आहे तो, खण नारळ जे काही तुमच्या ऐपतीप्रमाणे आहे ते द्या. वरणापूर्णाचं तुम्हाला जमलं तर तिथनं एखाद्या गुरुजीकडनं 101 रुपयाचं ताट घ्या, आईला एक पूर्णाचं ताट द्या आणि मग तिथूनच येताना वजे म्हणून जे आहेत त्यांचं कुंकू आणा. ते कुंकू खूप छान आहे आणि जगदंबेला ते कुंकू आवडतं, कारण का ते अगदी हळदीपासून बनवलेलं आहे. तर जमलं तर तेच कुंकू वापरा, त्या कुंकवाची ताकद पण खूप आहे. त्यामुळे हा जगदंबेचा मान महत्वाचा आहे तो कुंकवाचा. बरेच जण मी हल्ली बघते देवीला पण अष्टगंध किंवा असं काही लावतात, तर तसं कृपया लावू नका. तिचा मान कुंकवाचा आहे, त्यामुळे घरात जे कुंकू आहे तेच आईला द्या. तर असं आहे. आईचं फार असं तुम्हाला वाटत असेल की काय करायला लागतं आणि देव मागे येते, आई मागे येईल, आई मागे येणार नाही जर तुम्ही वर्षातनं एकदा तिच्याकडे गेलात तर. वर्षातनं एकदा जर तुम्हाला जमत नसेल तर 3 वर्षातनं एकदा जावा, पण तिचं तिचं मानपान करा. ती तुमच्या कुळाला आहे, ती कुळदेवी आहे, जगदंबा आहे, ती तुमचं संरक्षण करण्यासाठी असते. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की नाही देवाचं खूप करायला लागतं, तर देवाचं काही करायला लागत नाही. देवच आपलं सगळं करत असतो. आपल्याला श्वास घेण्यासाठी जी काही हवा असते, पाणी असतं, अन्न असतं, हे सगळे परमेश्वराने जी काही प्रकृती केली आहे तीच तिचं कार्य करत असते. जे काही 84 लक्ष योनीतनं जी आदिमाया आदिशक्ती फिरत असते तीच जन्माला घालते आणि तीच सगळ्यांना पालन करते. अन्न धान्य सूर्य चंद्र प्रकाश जे काही मिळतं ते तिच्यामुळेच मिळतं आपल्याला. म्हणून हे जे काही मी बऱ्याच जण मला म्हणतात अहो देवाचं करायला लागतं, मला हे सांगावंसं वाटतं की देवाचं आपल्याला काही करायला लागत नाही. तुम्हाला हळदी कुंकाचाही मान जमत नसेल तर फक्त तुमचे हात पायाने नतमस्तक तिच्या समोर ठेवा खाली आणि क्षमा मागा. पण आई, माझी काही एवढी कपॅसिटी नाहीये की माझी एवढी आर्थिक परिस्थिती नाहीये की मी तुला साडी चोळी देईन, पण हा देह तुझा आहे आणि मी तुझ्या पुढे नतमस्तक होतो. तर कुठेही काही असं हे आपल्याला हे नाही करायचंय की देवाला हे लागतं, देवाला ते लागतं. देवाला काही लागत नाही. तुमची परिस्थिती असेल तर तिला साडी चोळीचा मान द्या, नसेल तर फक्त नतमस्तक व्हा. आणि नतमस्तक जरी नाही होता आलं तरी फक्त तिचं नामस्मरण घेऊन जगदंबेची आठवण काढा. असं हे जगदंबेचं आहे. तिकडून आल्यानंतर जमलं तर अगदीच काही हे नका करू, पण निदान 5 सवाष्णा घाला, 5 सवाष्णांना हळदी कुंकवाचा मान द्या आणि पुरणपोळीचा नैवेद्य द्या. 5 नाही जमल्या तर 1 घाला, एक पण नाही जमली तर तुमच्या घरात फक्त जो देवीचा फोटो आहे त्याच्या पुरण नुसतं ओलं पुरण करून जरी तिला दिलं, दूध आणि पुरणपोळी, तरी तिला चालतं. त्यामुळे तुम्हाला जर वेळेअभावी काही गोष्टी जमत नसतील तर निदान आईला गोड आल्यानंतर पंचामृत स्नान घालून तिला तुमच्या देवघरात ठेवा आणि तुम्हाला जमेल तसं मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला आई जगदंबेला पुरणाचा नैवेद्य दाखवा. असं हे आपल्या जगदंबेचं मानपान आहे. आता तुळजापूरला ज्यांना जायचं असेल त्यांना डायरेक्ट एक तर ट्रेन्स पण आहेत सोलापूरपर्यंत आणि आता बऱ्याचशाच बसेस पण जातात. तर तुम्ही आता डायरेक्ट एसटीने वगैरेही जाऊ शकतात. आणि तिथे बऱ्यापैकी भक्तिनिवास अतिशय सुंदर झालेला आहे. त्यामुळे कुणाच्याही तुम्हाला हॉटेलमध्ये हे त्रास नाही. भक्तिनिवास तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. का छान पण आहे, स्वच्छ आहे, त्यामुळे तुम्ही भक्तिनिवासमध्ये राहूही शकता. त्यामुळे असं काही नाही, आपली सोय होते तिथे व्यवस्थित. उगाच कुणाच्याही घरी राहू नका. तुम्हालाही म्हणजे असं अडचण वाटत असेल तर ह्याचं त्याचं ऐकून काही करू नका. तुम्ही भक्तिनिवासमध्ये ऑनलाईन बुकिंग करा, व्यवस्थित रूम मिळतात. आणि जर नाही मिळालं तर त्यांचं दुसऱ्या पण रूम्स आहेत तिथं मिळतं. चांगले हॉटेल्सही झालेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. छान सोय झालेली आहे. आता स्वच्छताही अतिशय छान अशी करते सरकार, त्यामुळे तिथं आणि सगळे व्यवस्थित स्वच्छता मेंटेन केली जाते. दक्षिणेसाठी जर तुम्हाला काही द्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट पण देऊ शकता देवाला. आणि आंघोळ कल्लोळात ज्यांना करायची असेल त्यांनाही तशी सोय आहे तिथं. अगदी पडदा लावून पण म्हणजे आहे, जर तुम्ही व्यवस्थित मॅनेज करू शकाल तर तिथे आंघोळीची पण व्यवस्थित सोय आहे. त्यामुळे असं काही विचार करू नका की आम्ही कसं करायचं. आता सरकारने बऱ्यापैकी ह्या गोष्टी लक्षात घेऊन बऱ्याचशा सुधारणा तिथे झालेल्या आहेत. कुणी काय म्हणेल, कोणी काय म्हणेल, हे घेऊन जा ते घेऊन जा, कृपा करून कवड्यांच्या कुठल्याही माळा घरी घेऊन येऊ नका, मूर्ती घेऊन येऊ नका, काही आणू नका. जर तुमच्याकडे टाक असेल तर कृपया कुठलंही तिथनं एकही कुंकू शिवाय तुम्ही काही आणू नका. कवड्यांचं महत्व खूप आहे आणि जर तुम्हाला त्याचं ज्ञान नसेल तर त्या कवड्या आणल्यानंतर कधी कधी काही काही जणांना त्रास होतो जर ते त्या कवड्यांवर सावल्या वगैरे पडल्या तर. त्यामुळे कृपया काही कोणी तिथनं दिलं तर ते आणू नका. दगड, गोटे, चेडे काही घरात आणायचे नाही, हे लक्षात घ्या. कुठल्याही देवीच्या ठिकाणी गेल्यावर कुठली दगड घरात घेऊन यायची नाहीत. तर हे तुळजापूरचं. आता आपली सगळ्यांची लाडकी म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, जिचं नाव आहे अंबाबाई. तर अंबाबाईला आपण तर सगळ्यांचं आपल्याला खूप ती लाडकं स्वरूप आहे तिचं आणि खूपच गोड आहे. म्हणजे जगदंबा आपण जर पाहिलं तर ती अशी एकदम कडक आहे आणि कोल्हापूरची देवी जर आपण बघतो तर तिचं एकदम सौम्य रूप आणि अगदी प्रेमळ असं स्वरूप आहे. तर जे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कर्नाटक पर्यंत, बेळगाव पर्यंत घ्या, तर ह्यांच्याकडे बऱ्यापैकी कोल्हापूरची महालक्ष्मी हीच कुलदेवी आहे आणि ज्योतिबा आहे. तर ते तुम्हाला ज्योतिबाचं पण तुम्ही एंट्री केली तर आधी ज्योतिबाला जावा, आधी त्याचं दर्शन घ्या आणि मग कोल्हापूरला आई जगदंबेचं दर्शन घ्यायला या. जर तुम्हाला अगदी खूपच आईचं प्रेम असेल तर माझी नम्र विनंती, अगदी तिची 7 वाजल्यापासूनची जे काही तिचं साज, श्रृंगार, अभिषेक आणि त्याच्यानंतरची तिची आरती हे सगळं जर शक्य झालं तर तेही समजून घ्या. तुमच्या घरात जर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा टाक असेल तर आता तर अगदी हुबेहूब तसाच टाक मिळतो, पण पूर्वी तसं नव्हतं. तर तेव्हा पण त्याच्यात पण त्यांनी 4 हात किंवा 8 हात पण दाखवलेत काही ठिकाणी आणि असं देवी अशी बसलेली दाखवली आहे. तर ते टाक जुने, कारण का लोकांकडे एवढे का पद्धत फोटो नव्हते किंवा एक कला तशी नव्हती त्यांच्याकडे, पण जसं स्वरूप आहे त्याप्रमाणे त्यांनी ते बनवायचे प्रयत्न केलेले आहेत. तर ज्यांच्याकडे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांनी तिथं जावं, एक वर्षातनं एकदा आईचा साडी चोळीचा जो काय मान आहे तो द्यावा. आणि आईला अंबेजोगाईला पण काही काही जण जातात, तर ज्यांना अंबेजोगाई आहे त्यांनी एक लक्षात घ्या, जरी अंबेजोगाई तुम्ही म्हणताय तरी मूळ स्वरूप तिचं महालक्ष्मी अंबाबाईच आहे. काही काही ठिकाणी देव जसं तुळजापूरचे आईसाहेब इकडे आपल्याकडे तुकाई म्हणून पण आलेले आहेत नसरापूरचे खेडशिवापूरला, तर तसंच आहे की कोल्हापूरच्या आईसाहेब अंबेजोगाईला तिथे आहे, तिथे ती अंबेजोगाई म्हणून ओळखली जाते. तर असे तिचे वेगळे स्वरूप आहेत. पण जेव्हा आपण 3.5 शक्तिपीठ म्हणतो तेव्हा हे सगळं मग तुम्ही समजून घ्या की अंबेजोगाई म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी असं आहे. तिचा मानपान पण साडीचोळीचाच आहे, वर्षातनं एकदा जावा. तिथे पण भटजी आहे, तिथे तर तुम्हाला काहीच टेन्शन नाहीये. ऑनलाईन तिथं पैसे द्या, ते तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य देतात आणि तोच प्रसाद म्हणूनही देतात. त्यामुळे तुम्हाला कुठलाही भटजी वगैरे तुम्हाला असं वाटलं की ह्याला त्याला विचारू, काही कुणाला विचारू नका. आणि मग नंतर लोक कंप्लेंट करतात की आम्हाला फसवलं गेलं, तसं काही नाहीये. तुम्ही नीट वाचा, सगळे इन्स्ट्रक्शन्स दिले गेलेले आहेत. 500 रुपये, 300 रुपये अभिषेकाचे जे काय लिहिले त्याप्रमाणे तुम्ही अभिषेक करायचं असेल तर तिथे ऑनलाईन पेमेंट करा, ते तुम्हाला रिसीट देतील. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून अभिषेकाची वेळ सांगतील. जर तुम्हाला नैवेद्याचं हवं असेल तर नैवेद्याचे पैसे भरा. अन्नदान सगळं तिथे ऑनलाईन व्यवस्थित घेतात. त्यामुळे अजिबात काही न बघता तुम्ही डायरेक्ट ऑफिसमध्ये सगळ्या गोष्टी विचारा. कुणाच्याही बोलण्याला तुम्ही काही असं हे नका करू की अरे हे सांगतात असं करू, काही गरज नाहीये. तुम्ही जाऊन नीट वाचा, सगळं तिथं माहिती व्यवस्थित दिलेली आहे. अशा रीतीने तुम्हाला असं मनाला समाधान होईल की नाही, आपल्या हातून जे काय झालंय ते व्यवस्थित झालंय, कुठेही मनात फसल्याचा पण अनुभव येणार नाही. त्यामुळे जगदंबेच्या दारात जाताना तिची इच्छा नाहीये की तुम्हाला फसावं किंवा तुम्ही फसावं, पण तुम्ही तुमच्या भोळा बाबडा भाव घेऊन जाता आणि मग आजूबाजूच्या लोकांचं ऐकून काहीतरी करता. जगदंबा हे सांगते की आदिमाया आदिशक्ती हे सांगते की अरे डोळे उघड, मी तुला बुद्धी दिली आहे, बुद्धी रूपेणी संस्थिता. तर ती हेच म्हणतीये की मी तुला बुद्धी दिली आहे, त्याचा वापर कर. उगाच कोणी काही सांगेल माझ्या नावावर तर तसं करायची काही गरज नाहीये, तू नुसतं मला नमस्कार कर. ती म्हणते तू माझा भाव दाखव, तू मला कमळाचं फुलही घेऊ नकोस, त्याच्यामुळे काही होणार नाही. पण जर तुझा भावच नसेल आणि तुम्हाला 10,000ची साडी घेतली तर काही उपयोग नाही, तो तुझा अहंकार दिसतो मला. तर तुझा अहंकार न दिसता मला तुझा भाव दिसतो, अशी जगदंबेची इच्छा असते. पण लोक काहीतरी चुकीच्या आणि दुसऱ्याने 10,000ची दिली म्हणून आपण आपल्या आपल्या साडी चोळीचा मान कमी होतो असंही काही नाहीये. तुमची साडी चोळी हा जगदंबेसमोर ठेवलं की ती त्याच्यावर दृष्टी टाकते. असं काही नाहीये की तुम्ही तिने नेसलीच पाहिजे आणि मग ती 15,000ची साडी पाहिजे. तिने नाही नेसली तरी तिला तुमचा भाव कळतो आणि ती तुमच्या कामासाठी कार्यासाठी धावून येतेच. शेवटी सगळ्यांनी लक्षात ठेवा, ती आई आहे आणि आई आपल्या बाळकाच्या हाकेला धावतेच, असं आहे. त्यामुळे कुठेही कुणीही असं मनात आणू नका की आपले देव आपल्याशी असं वागतात. देव असे वागत नाही.